ऐकणं कमी करा, वाचणं जास्त पाहिजे. तर तुम्हाला ती वाचायची सवय लागते आणि वाचायची सवय लागली की कुठलीही संहिता तुमच्या हातात येते तेव्हा तुम्ही छान पद्धतीने ती कन्सीव्ह करू शकता. तुम्हाला ज्या भाषेत काम करायचं आहे, मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, उर्दू असेल, त्या भाषेवर तुमची कमांड असणं फार गरजेचं आहे. ती कमांड नसेल तर तुम्ही चाचपडत राहता आयुष्यभर. त्यामुळे आधी त्या भाषेवर तुमच्या कमांड असणं गरजेचं आहे आणि खूप सिन्सिअरली काम करायला पाहिजे. विनोदी नाटकसुद्धा अतिशय गंभीरपणे सादर करावं लागतं.
नमस्कार मंडळी, मी अनिरुद्ध महेश गांधी, मुंबई तरुण भारत आणि MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपल्यासोबत आहेत इथे प्रशांत दामले सर. तर सर, जसं मी म्हटलं की प्रेक्षकांच्या मनात तुम्ही विशेष स्थान मिळवलंच आहे तुमच्या विनोदाने, तुमच्या अभिनयाने एक वेगळीच छाप पाडली आहे प्रत्येक मनात आणि प्रत्येक मनात तुम्ही लोकांचं असं घर केलंय, तुमचं एक स्थान मिळवलंय. तर आजच्या तरुण रंगकर्मींसाठी तुमचा काय सल्ला असेल?
माझ्या तरुण मित्रांना मी एवढंच सांगेल की आधी शिक्षण पूर्ण करा. कसं आहे की आपलं कुठल्याही परफॉर्मिंग आर्ट हे अळवावरचं पाणी असतं. त्यात तुम्हाला स्पेशलायझेशन करायला बऱ्यापैकी वेळ लागतो. It takes time. त्यामुळे तुमचं शिक्षण अतिशय महत्त्वाचं आहे. ते शिक्षण पूर्ण करणं फार गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं मी असं सांगेन, तुम्हाला ज्या भाषेत काम करायचं आहे, मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, उर्दू असेल, त्या भाषेवर तुमची कमांड असणं फार गरजेचं आहे. ती कमांड नसेल तर तुम्ही चाचपडत राहता आयुष्यभर. त्यामुळे आधी त्या भाषेवर तुमच्या कमांड असणं गरजेचं आहे आणि खूप सिन्सिअरली काम करायला पाहिजे. विनोदी नाटकसुद्धा अतिशय गंभीरपणे सादर करावं लागतं. त्यामुळे एक तर सिन्सिअरिटी पाहिजे. टाईम प्लॅनिंगमध्ये तुम्ही फार माहीर असणं फार गरजेचं आहे. 24 तास आपले दिवसाचे आहेत, ते कसे आणि कसे कुठे वापरायचे ही तुम्हाला छानपैकी माहिती असणं गरजेचं आहे. आणि सिन्सिअरिटी काउंट्स असं आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. आणि सिन्सिअरिटी ही स्वतःसाठी आणि लोकांसाठी दोघांसाठीही असायला पाहिजे. एक कमिटमेंट असते. जेव्हा मी कमिटेड असतो त्याचा अर्थ असा असतो की प्रयोग is experiment, पण एक्सपेरिमेंट करताना सुद्धा प्रत्येक एक्सपेरिमेंटमध्ये आपल्याला रिझल्ट ओरिएंटेड काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे माझ्या तरुण रंगकर्मींना हे सांगेन की प्रथमतः तुमचं शिक्षण पूर्ण व्हायला पाहिजे. तुम्ही तुमच्या तब्येतीकडे लक्ष द्यायला पाहिजे. जर तुम्हाला रंगमंचावर काम करायचं असेल तर तुमचा आवाज तयार व्हायला पाहिजे. आवाज तयार करायचा असेल तर तुम्हाला छान वाचायला पाहिजे. ऐकणं कमी करा, वाचणं जास्त पाहिजे. तर तुम्हाला ती वाचायची सवय लागते आणि वाचायची सवय लागली की कुठलीही संहिता तुमच्या हातात येते तेव्हा तुम्ही छान पद्धतीने ती कन्सीव्ह करू शकता. एवढाच सल्ला राहील.
सर, आणखीन एक प्रश्न आहे की आता प्रायोगिक नाटक आणि व्यावसायिक नाटक यामधला फरक सांगायचा असेल तर तुमच्या मते काय आहे फरक याच्यात?
नाही, प्रायोगिक नाटक आणि व्यावसायिक नाटकात साम्य हे आहे की दोन्हीकडे अभिनय करायला लागतो.
करेक्ट.
<laughs> ते ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. प्रायोगिक नाटक आणि व्यावसायिक नाटकात विषयांमध्ये वैविध्य पूर्णता आहे. म्हणजे प्रायोगिकला जो विषय आहे तो व्यावसायिकला चालेलच अशातला काही भाग नाही. व्यावसायिक नाटक असतं त्यात पैसा गुंतलेला असतो, आर्थिक गोष्टी असतात. आता मी सुद्धा प्रायोगिक नाटक केले 5-6 वर्ष, तेव्हा मग खिशातले पैसे टाकून केलेलं जे नाटक असतं ते प्रायोगिक नाटक.
करेक्ट.
आणि शिकत असताना सुद्धा पैसे मिळतात ते व्यावसायिक नाटक. हा मुख्य फरक आहे. <laughs>
धन्यवाद.